आणि खडकावरच्या म्हातारीचा खडक फुटला. राष्ट्रीय महामार्ग बांधणीतील एका जेसीबीने केली ही करामत. ख्यातकीर्त साहित्यिक शिवाजी सावंत यांच्या लेखणीतून झाली ही म्हातारी अजरामर. अशी मने असे नमुने या मूर्तिदेवी पुरस्कार सन्मानित मृत्युंजयकार शिवाजी सावंत यांच्या ललित लेखसंग्रहातील खडकावरची म्हातारीचा खडक काही दिवसांपूर्वी एका जेसीबीने फोडण्याची करामत केली. गेली कित्येक दशके हा काळाभोर आणि विशाल पाषाण मृत्युंजयकार सावंत यांनी अजरामर केलेल्या नायकाच्या म्हातारीबरोबरच अजरामर झाला होता. पण संकेश्वर बांदा राष्ट्रीय महामार्ग बांधणीत रस्ता रुंदीकरणात तो खडक फोडला गेला. याची वेदना आजरेकरांसह शिवाजी सावंतप्रेमी मराठी वाचकांना नक्कीच झाली आहे. श्री सावंत यांच्या बालपणाशी निगडीत अनेक व्यक्तिरेखा अशी मने असे नमुनेमध्ये चितारल्या गेल्यात. कांत्यापासून पाचवा सावंत दरम्यान या व्यक्तिरेखा या संग्रहात आढळतात. त्यामधील खडकावरची म्हातारी ही व्यक्तिरेखा सावंत यांनी अत्यंत हृदयस्पर्शी अशीच रेखाटली आहे. सावंत म्हणतात, रामतीर्थाच्या वाटेवरून जाताना उजव्या हाताला एक घोड्याच्या नालेच्या आकाराचं मोठं ऐटबाज वळण लागतं. त्या वळणावरच्या टेकडीवजा उंचवट्यावर एक साधं घरकूट दिसतं. निम्मं कौलारू अर्ध गवताळू त्या घराला सगळे गाववाले खडकावरच्या नायकाची झोपडी म्हणायचे. त्या नायकाच्या झोपडीत एक म्हातारी होती. आता ती गेलीये, पण रामतीर्थाच्या आठवणीबरोबर तिच्या कुणबाऊ निचळ स्मृतीचा धबधबा आजही माझ्या मनात कोसळत राहतो. तिचा उल्लेख आम्हाला नकळतच आमच्या तोंडून खडकावरची म्हातारी असा व्हायचा. आजही मला तिचं नाव माहीत नाही. या म्हातारीची आत्यंतिक स्वाभाविकता म्हणजे तिचे कनवाळू हृदय. आजरा गावच्या शिवारात फिरून हुंदडून आल्यावर तहानेने कासावीस सावंत आणि त्यांचे सवंगडी पाण्यासाठी या म्हातारीलाच साद घालायचे. तेव्हा कुठं हुंदडतासा लेकरानू म्हणत शिगोशिग भरलेला पाण्याचा तांब्या देणारी ही म्हातारी आजही मराठी वाचकांच्या हृदयात बसली आहे. इथं आलेल्या साहित्यप्रेमींना तिची आठवण आली की आजरा गडहिंग्लज मार्गावर रामतीर्थाच्या वळणावरील हा खडक आणि आता त्या म्हातारीच्या वंशजांनी बांधलेले टुमदार घर पाहणे हा नित्याचा उपक्रम असे. तोच खडक आता फोडण्यात आलाय. विकासाच्या नावासाठी राबणाऱ्या आणि जेसीबी सारखी राक्षसी यंत्रे वापरणाऱ्या चालकांना हा ठेवा आणि त्याचं मूल्य कळणारच नाही हे नक्की. म्हणूनच तो खडक फुटला एवढं मात्र निश्चित. आर न्यूजसाठी प्राध्यापक रमेश चव्हाण, आजरा.